Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरामध्ये ज्या आई आलेल्या असतात त्या अंजलीला बोलतात की तुला आता थोडा आराम करावा लागेल बाळा, सगळं खायचं, अजिबात कुठल्याच गोष्टीला नाही म्हणायचं नाही, असं पण आई ज्या आहेत त्या ह्या अंजलीला सांगत असतात. तेव्हा मात्र अर्णव जो आहे तो साईडला बसलेला असतो, लाव लावण्याजवळ बसलेली असते. तेव्हा मात्र इकडे ही आई जी आहे ती अर्णवला बोलते की अरे ईश्वरीच्या वडिलांना डिस्चार्ज मिळाला आहे, त्यामुळे तू कसलंच टेन्शन घ्यायचं नाही आहे. आता जर तुझी लावण्याशी लग्न करायला काहीच हरकत नसेल तर आपण लवकरच लग्नाचा मुहूर्त काढून लग्न करून टाकूयात, असं आई ज्या आहेत त्या अर्णवला बोलत असतात. तेव्हा मात्र मामी तर खूप खुश होतात. आता आजी बोलतात की आता तर सर्वजण हजर पण आहेत, त्यामुळे आपण हा लग्नाचा निर्णय घेऊनच टाकूयात, असं जेव्हा आजी बोलत असतात तेव्हा अर्णव काहीच बोलायला तयार नसतो. तो बिचारा खाली बघत असतो, तो टेन्शनमध्ये असतो. तेव्हा लावण्य जी आहे ती अर्णवकडे बघते आणि अर्णवला बोलते की अरे ए I R, नेमकं तुझ्या मनात काय आहे, तू काहीच का बोलायला तयार नाही आहे? अर्णव लगेच उठून उभा राहतो आणि तो बोलतो की लग्नाची तयारी सुरू करा, पुढच्या दहा दिवसांच्या आतमध्येच आमचं लग्न होईल, असं जेव्हा अर्णव बोलत असतो तेव्हा ही लावण्य खूपच खुश होते, मामी खूप खुश होतात आणि अंजली जी आहे ती अर्णवकडे बघते. आता आई लगेच बोलतात की काय अर्णव, तू दहा दिवसाच्या आत लग्न करणार, असं आजी जेव्हा बोलत असतात तेव्हा ही लावण्य खूपच खुश झालेली असते. मामा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. आता लावण्य इतकी काही खुश होते आणि लगेच ती अर्णवला मिठी मारते आणि बोलते की ए I R, मी खूप खुश झाले, असं पण इकडे ही लावण्य या अर्णवला बोलते आणि त्याच्या पिठ मिठीमध्ये पडलेली असते. आकाश आपल्या डोक्याला हात लावतो, मामा खूप नाराज असतात. दुसरीकडे आता सुप्रिया जी आहे ती घरात बसलेल्या राकेशला बोलते की हे बघा, हे आमच्या इंदोरच्या गुरुजींनी लग्नासाठी मुहूर्त काढून दिलेले आहेत, यामध्ये बघा बरं कुठला मुहूर्त काढायचा, असं पण इकडे ही सुप्रिया बोलत असते. तेव्हा आता इकडे राकेश लगेच बोलतो की चार मुहूर्तामध्ये पहिली जी तारीख आहे ना तीच आपण लग्नासाठी ठरवूयात. तर सुप्रिया बोलते की अहो पहिला मुहूर्त म्हणजे दहा दिवसांनीच आहे, एवढी तयारी कशी करायची पटकन. आत्यासुद्धा बोलतात की कशी करायची दहा दिवसात ही तयारी. राकेश लगेच बोलतो की मी आहे ना, तुम्ही कशाला टेन्शन घेताय, अहो मी असल्यावर टेन्शनच घेऊ नका कसलं, मी आहे, असं राकेश हा या ईश्वरीच्या बाबांसमोर जेव्हा बोलत असतो तेव्हा ईश्वरी ही बाबांकडे बघत राहते, नम्रता पण जवळ असते. आता सुप्रिया ही या ईश्वरीच्या बाबांना विचारते की काय हो, घ्यायची का ईश्वरीच्या लग्नाची तयारी सुरू करून? तेव्हा ईश्वरीचे बाबा काहीच बोलत नसतात.
राकेश लगेच बोलतो की तुम्ही पैशांची तर अजिबात काळजीच करू नका, मी आहे, मी घेईल सर्व ॲडजस्ट करून, असं राकेश जेव्हा बोलत असतो तर आत्या लगेच बोलतात की बघ बघ सुप्रिया, असा जावई मिळेल का कुणाला, किती जबाबदारी उचलतोय जावई आपली, असं आत्या बोलत असतात. तेव्हा आता इकडे राकेश लगेच ईश्वरीचा हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की चल आपण बाबांचा आशीर्वाद घेऊयात, असं म्हणत राकेश आणि ईश्वरी दोघे इकडे ह्या बाबांचा आशीर्वाद घेत असतात आणि राकेश जो आहे तो अगदी वाकड्या नजरेने बाबांकडे बघत राहतो आणि लगेच बोलतो की काका. राकेश ह्या बाबांचा हात घेतो आणि आपल्या डोक्यावरती ठेवतो आणि लगेच नाटकं करत बोलू लागतो की बाबा मला फक्त तुमचा आशीर्वाद हवाय, देताना मला तुमचा आशीर्वाद, असं पण इकडे नाटका राकेश जो आहे तो या ईश्वरीच्या बाबांना बोलत असतो. तर बाबा खूप रागाने बघत राहतात. ईश्वरी जवळच असते, ईश्वरी लगेच आतमध्ये निघून जाते. इकडे ही नम्रता जी आहे ती लगेच आपल्या मनाशी बोलते की ईशूला काय झालं, ईशू का आतमध्ये गेली, असं नम्रता जी आहे ती आपल्या आईला बोलत असते. तेव्हा मात्र इकडे आता आई जी आहे ती आपल्या बाबांना बोलते की आपली ईशू जी आहे ती आता कायमची सासरी जाणार आणि ती कधीतरी येईल फक्त आपल्याला भेटण्यासाठी. तर राकेश लगेच बोलतो की अहो असं काय बोलता, मी घेऊन येईल तुमच्या ईशूला तुम्हाला भेटण्यासाठी. तेव्हा आत्या लगेच बोलतात की आपण काय गप्पा मारत बसलोय, दहा दिवसावरच लग्न येऊन ठेपलेलं आहे, असं पण इकडे ही आत्या जी आहे ती बोलत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ही सुप्रिया जी आहे ती आपल्या राकेशला बोलते की तुम्ही इथे बसा, मी चहाचं बघते. तर नम्रता बोलते की आई मी करते चहा, तू बस इथे. त्यावेळेस इकडे आता राकेश जो आहे तो इकडे बाबांजवळ बसतो आणि सर्वजण आतमध्ये जातात. इकडे राकेश या बाबांकडे बघत असतो तर बाबा खूप रागाने या राकेशकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे राकेश लगेच बोलतो की खूप त्रास होतोय ना, काही लोकांच्या नशिबामध्ये असाच त्रास असतो बरं का, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो या बाबांना बोलत असतो. त्यानंतर इकडे राकेश लगेच बोलतो की अहो तुमचा ॲक्सिडेंट लोकांना वाटतं की अर्णव राजेशिर्केने केला आहे, परंतु हा ॲक्सिडेंट जो आहे तो मी केला आहे, त्यामुळे माझं कुणी काही वाकडं करू शकत नाही. तुम्ही तो तुमच्या तोंडातून शब्द फुटून सांगू शकत नाही की माझा ॲक्सिडेंट कुणी केला आहे, असं पण हा राकेश जो आहे तो ह्या बाबांना बोलत असतो. आणि प्लीज मला तुम्ही आशीर्वाद द्या, एवढंच मला तुम्हाला म्हणायचं आहे, असंही म्हणत असतो. शेवटी तुमचे तुमचे हात जे आहेत ते बांधलेले आहे आणि मी काही करायला मोकळा आहे हे समजलं ना, असं पण इकडे राकेश जो आहे तो बोलत असतो आणि ईश्वरीच्या बाबांच्या गळ्याला हात लावून तो बाबांना खूप धमकावत असतो.
तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरीच्या आईचा थोडासा आवाज या राकेशला येतो. तो लगेच आता या बाबांशी नाटकं करत बोलू लागतो की काय झालं बाबा, तुम्हाला पाणी वगैरे काही देऊ का, काही हवंय का, असं हा राकेश बोलत असतो. दुसरीकडे अर्णव जो आहे, अर्णव इकडे एकटाच बसलेला असतो. त्याला सर्व राकेशचं बोलणं आठवत असतं. राकेश माणूस माणूस जो आहे तो किती नालायक वृत्तीचा माणूस आहे हे या अर्णवला आठवतं. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती रूममध्ये बसलेली असते. ईश्वरी रूममध्ये असताना तिला राकेशचं सर्व सत्य आठवू लागतं. राकेश बोललेला असतो की पुढील चार मुहूर्त जे आहेत ते आपण पटकन फायनल करायचे आहे. दुसरीकडे अर्णव जो आहे तो रूममध्ये बसलेला असतो आणि तेव्हा त्याला आपला आकाश जो आहे त्याच्या लग्नाची एंगेजमेंट जी आहे त्याची पत्रिका जी आहे ती तयार करून आणून दाखवत असतो. अर्णव विथ लावण्या असं ही पत्रिका जी आहे ती अर्णव वाचतो आणि आकाश बोलतो की लावण्याने ही पत्रिका पाठवली, बघून घे कशी आहे ती. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता नम्रताने सुद्धा ईश्वरी आणि राकेश या दोघांच्या लग्नाच्या पत्रिकेचं जे काही सॅम्पल आहे ती नम्रता ही ईश्वरीला दाखवते आणि बोलते की ईशू बघ, हे तुमच्या दोघांच्या लग्नाचं सॅम्पल. आता सर्व काही फायनल झालेलं आहे, आता काय करायचं ते करतासुद्धा येणार नाही आहे, असं पण इकडे ही नम्रता ईश्वरीला बोलत असते. त्यानंतर इकडे आता हा अर्णव जो आहे तो बोलतो की आता काय बोलण्यासारखं राहिलेलं आहे, काहीच नाही राहिलं बोलण्यासारखं, असं पण आकाश जो आहे त्या आकाशला अर्णव हा सांगत असतो. तर दुसरीकडे नम्रता जी आहे ती आपल्या ईश्वरीला बोलते की ईश्वरी तू कुठेतरी चुकते असं नाही वाटत का तुला? तेव्हा ईश्वरी बोलते की नाही, मला नाही वाटत. बाबांचा आशीर्वाद मिळायचा आणि बाबांची इच्छा आहे म्हणून मी हे लग्न करते, बाकी काही नाही, असं ईश्वरी नम्रताला सांगत असते. आणि हे बघ नम्रता, तू माझ्या लग्नाचे विचार जे आहेत ते माझ्या मनात भरू पण नको, असं पण इकडे ही ईश्वरी नम्रताला बोलत असते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो सुद्धा आकाशला सर्व सत्य सांगत असतो. इच्छाच नम्रता बोलते की तुझी इच्छाच नाही आहे लग्नाची, मला माहीत आहे. तर दुसरीकडे आता इकडे या आपल्या अर्णवच्या घरामध्ये हळदीची तयारी सर्व सुरू झालेली असते. अगदी घरामध्ये सर्व आनंदमय वातावरण असतं, परंतु अर्णव जो आहे तो खूप नाराज असतो आणि इतका काही नाराज असतो तो कुणाशी बोलायला तयार नसतो. मामी तर खूपच खुश असतात, लावण्या खूप खुश असते. तर दुसरीकडे आता ह्या अर्णवला सर्व राकेशचं बोलणं आठवत असतं. राकेश आपल्याला काय काय बोलला हेच आठवत असतं. इकडे लावण्या तर खूप सुंदर साडी घालून तयार झालेली असते आणि ती अर्णवकडेच बघत राहते. मामी लावण्याकडे बघत राहतात, आजीबाई खूप खुश असतात. इकडे अंजलीसुद्धा खूप खुश असते, तिने सुंदर साडी वगैरे छान घातलेली असते. इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या बाबांचा हात हातामध्ये घेऊन थोडासा खालीवर करत असते. तेव्हा राकेश तिथे येतो. राकेश बोलतो की ईश्वरी मला एक म्हणायचं.
मी बाबांना पांघरण्यासाठी किती सुंदर शाल आणली, असं म्हणत राकेश ती पिशवीमधून शाल काढतो आणि या बाबांच्या अंगावर टाकतो आणि बोलतो की आता बरं वाटतं ना. तर इकडे बाबा बघायलाही तयार नसतात. तेवढ्यात आता ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि ईश्वरी साईडला बोलण्यासाठी जाते. दुसरीकडे अंजली जी आहे, अंजली आता थोडीशी नाराजच असते, कारण अर्णव एवढा खुश तिला दिसत नसतो. लावण्याच्या हातावर मेहंदी काढत असतात, मेहंदीचा कार्यक्रम सुरू असतो. आता लावण्य ही अर्णवकडेच बघत राहते. अर्णव एकटाच विचार करत खाली मान घालून बसलेला असतो. मेहंदीचे फोटो जे आहेत ते शूट होत असतात. इकडे आता ही ईश्वरीची आई जी आहे ती इकडे आपल्या ईश्वरीच्या बाबा चमच्याने थोडंसं सूप भरवत असते, परंतु बाबा थोडेसे विचारच करत असतात. ते हा राकेश जो आहे तो सुद्धा या अर्णवच्या लग्नामध्ये अगदी खुश होऊन तयार होऊन आलेला असतो. तेव्हा मात्र लावण्य जी आहे ती आता या राकेशकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.